देवानं आम्हाला सारखं सारखं काय प्रॉब्लेममध्ये टाकते आणि कुठल्या कुठल्या अडचणी टाकते हे तुम्हाला पुढं समजणारच आहे, मी असं का बोलते ते. तर इथं मी तयार झालते, केस अजून ओले होते, ते नीटनेटके करत होते, तुमच्यासमोर हसून खेळून चाललं होतं. तर ह्या बाईचं थोडंसं मेकअप स्वतःच्या स्वतः करायला आवडतं यांना. तर कपडे घातले होते, केस विंचरले होते, न पावडर वगैरे लावले होते की पण दातच नव्हते. त्याला विचारलं दातं कुठे गेले म्हणताना हसत होती. हे महाराज निवांत झोपा काढत होते. मग घरात आलं तर ह्या मॅडम सँडल घालत होते. आम्ही पूर्ण फॅमिली आम्ही निघालो बाहेर. बाहेर कुठं ते समजतेच पुढं जाऊन. तर हे पूर्ण आमची फॅमिली, हा माझा मुलगा, मुली दोन, सासूबाई, अहो सगळे आम्ही मिळून मंदिरात आलो. तर मंदिरात आल्या आल्याच पहिला तर मंदिर बंद होता, तर बाहेरूनच दर्शन घेतला. इथं हनुमानचं मंदिर होतं, तिथं पण मी दर्शन घेतला. तर आम्ही सगळीजण बाहेरून दर्शन घेऊन मस्त असं बाळूमामाचा मात्र चेहरा वगैरे खूप छान असं दिसला आम्हाला. दर्शन पण खूप मस्त झालं. तुम्ही पण बघून घ्या, तुम्हाला पण दर्शन भेटेल. तुमच्यासाठी मी खास एवढं अडचणीमधनं व्हिडिओ काढून घेतला. हे बघा बाळूमामाचं मूर्ती. तर पुढं आलो तर हे बघा आमच्या नशिबी नुसतं अडचणी, कुठं गेलं काय झालं तर हे प्रॉब्लेम आहेतच. पूर्ण गाडी पंक्चर झाली होती. मग ते टायर बदलायला नाही नाही म्हणलं तर एक तासभरी तर लागलं. मला जायचं होतं बरोबर 3 वाजता कामावरती, पण हे टायर पंक्चर झाल्यामुळं मला उशीर झाला. मी वाट बघत बसले, ह्यानी टायर काढायचं हे मी. आणि हे बघा आमच्या म्हणजे तिथं रस्त्यानं उंट चालू होता. हे काय होईनाच झालं. नंतर एक तासानंतर झालं. तरी आमच्या नशिबी नुसता अशी अडचणी आहेत. तर आम्ही घातलो ह्याच्यामध्ये सगळं झालं. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. चला मी चालले, बाय.